हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मस्तपैकी आमची नॉनव्हेजची पार्टी. तर भाऊ, भाऊजी आणि सागर गेले होते फिश मार्केटमध्ये मच्छी आणायला. तर त्यांनी आणले होते अर्धा किलो बकऱ्याचं मटण. तर त्यांनी आधीच सांगितलं होतं फोन करून, त्यासाठी मी मस्तपैकी मटण वगैरे तयार करून ठेवलं होतं आधीच. आणि बकऱ्याचं मटण एकदम ताजं आहे, तर ते धुवून वगैरे मॅरिनेट करून ठेवलेलं. आणि आणली होती एक मोठी सुरमई, तर सुरमई पण छान धुवून घेतली आहे आणि त्याला मॅरिनेट करून ठेवलं आहे मस्तपैकी. अद्रक लसूण पेस्ट, कोकम आणि हळद मीठ वगैरे लावून ठेवलेलं छानपैकी आणि अर्ध्यासाठी मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि आणली होती परत त्यांनी कोळंबी. तर मी फ्राय करायचं दाखवणार नाही जेवण बनवण्याचं, कारण की मी आधी पण दाखवलं आहे, तर डायरेक्ट जेवण झालेलंच दाखवणार आहे. तर मस्तपैकी कोळंबी पण आणली होती, ती पण फ्राय करायची. आणि मुलांची चालली आहे तिकडे मस्ती, तर त्यांना सारखं जायचं आहे बाहेर. तर इकडे बघा मस्तपैकी आमची सुरमई फ्राय झालेली आहे आणि सुरमई दीदीने फ्राय केली आहे आणि मी कोळंबी फ्राय करते. तर दोघांसाठी एकच मसाला बनवला होता, फक्त मी फ्राय करायचं काम केलं आहे. तर मस्तपैकी अर्धी कोळंबी फ्राय झाली आहे, अर्धी बाकी आहे, तर तोपर्यंत होते फ्राय. आणि इकडे सुरमई रेडी आहे आणि कालवण बनवलं होतं कोळंबीचं. आणि इकडे आपलं मटण पण रेडी झालं आहे. तर मटण आधीच शिजवून घेतलं होतं आणि बनवून पण घेतलं, कारण की मटण शिजायला वेळ लागतो त्यामुळे. आणि इकडे कुकरमध्ये लावला आहे भात आणि इकडे चालू आहे मस्तपैकी तांदळाच्या भाकरीची तयारी. तर मुलांचं इकडे मस्त चालू आहे, तर त्यांना दिले थोडंसं पीठ खेळायला, तर ते पिठासोबत खेळतायत इकडे आतमध्ये बेडरूममध्ये त्यांना ठेवलं आहे दोघांना. तर जेवण बनवून झालेलं आहे आणि आता जेवायची तयारी करतो. तर 2 वाजून गेलेत आणि मुलांना लागली आहे भूक, तर छोट्या मुलांना आधी वाढते जेवायला. तर छान मस्त सॅलड वगैरे कापून ठेवलेलं आहे. कांद्या टोमॅटोचं पण मी मसाल्यातलं बनवलं होतं थोडंसं. तर आता मुलांना वाढून घेते. तर इकडे मस्तपैकी मटण आहे आपलं चमचमीत असं. आणि ही आहे सुरमई, हे आहे कोळंबी फ्राय, हे आहे अंडी, तर ते मी कापून त्यावर मीठ मसाला घालणार आहे. हे मालवणी पद्धतीचं मच्छीचा सार, भात आणि तांदळाच्या भाकरी. आणि इकडे टोमॅटो आणि कांद्याचं बारीक चिरलेलं सॅलड बनवलं आहे, त्यावर मीठ मसाला घातला आहे. आणि ही काकडी कापून घेतली आहे 2 आणि 2 कांदे कापले आहेत. आणि हे आपलं मस्तपैकी चमचमीत मटण बकऱ्याचं. तर आता मुलांना वाढायला घेते. तर शावला तर काय नॉनव्हेज वगैरे असलं की तिला लगेच भूक लागते, ती 1 वाजतापासूनच ओरडवती जेवायचं म्हणून, पण भाकरी व्हायच्या होत्या त्यामुळे जरा उशीर केलेला. आणि सकाळी आम्ही नाश्ता वगैरे केलेला होतो, पोहे केले होते, डोसा पण केला होता, त्यामुळे एवढी भूक नाही लागली अजून. आणि बाकी काही कामं होती, कारण आम्हाला जायचं आहे आज घरी सगळ्यांना, उद्या शाळा आहे मुलांची. तर आत्ता सर्व संपवूनच जायचं होतं, म्हणजे जेवण आत्तापुरतंच बनवलं होतं सकाळच्यासाठी.
आत्ता पुरेल, सकाळसाठी पुरेल एवढंच जेवण बनवलं होतं. तर सर्वांना मी आधी जेवण वाढून घेतलं आणि नंतर मग ते सर्व स्वतःच्या हाताने घेतील, पण आधी मी ताट सजवून घेतलेलं सर्वांचं. तर सगळ्यांना थोडं मटण, 1-2 पीस सुरमईचे, 2-3 पीस कोळंबीचे, कोणाला सार हवा असेल तर सार, कोणाला मटण हवं असेल तर मटण. आणि भाऊला आमच्या परफेक्ट पाहिजे तर चाट मसाला कुठून शोधून काढला आणि काकडी आणि कांद्यावर तो त्यांनी स्प्रेड केला आहे, तर एकदम परफेक्ट लागतं सगळं. तर आता हे दोघे बसायचे जागा करत होते दोघांना बसायसाठी. आणि श्रीजाला ठेवले इकडे आतमध्ये बेडरूममध्ये खेळते ती, नाहीतर इकडे आली असती तर सगळी गोंधळ केला असता तिने, त्यामुळे तिला आतमध्ये ठेवलंय. तर सर्व जर असले की जेवायला किती मजा येते आणि सर्वजण असले की खूप म्हणजे खूप मस्त पण वाटतं. तर असं कधीतरी प्लॅन केलंच पाहिजे सर्वांनी एकत्र जेवणाचा. आणि आम्ही बहुतेक 7-8 वर्षानंतर येतो इकडे, म्हणजे सर्व मिळून आम्ही येत असतो मध्ये मध्ये, पण सर्व मिळून 7-8 तरी वर्ष झाले असतील तेव्हापासून आत्ता आलोय आणि खूप मजा आली. 3 दिवस राहिलो आम्ही, तर खूपच मजा आली. आणि आता याच्यानंतर विचार केला की महिन्यातून किंवा 2 महिन्यातून नेहमी यायचं इकडे. आणि सर्वांनी मिळून केलं काम किंवा सर्वांनी मिळून असं राहिलं तर खूपच मजा येते. आणि सर्वांनी मिळून काम केलं तर बरं पण वाटतं, म्हणजे एकट्यावर लोड पण पडत नाही. आणि इथे कसं सर्व असं तू लेडीज आहेस तर तूच केलं पाहिजे असं काही नाही, तर आमचे जेंट्स पण एकदम काम करणारे आहेत, चिकन मटनमध्ये पण एकदम एक्सपर्ट आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. चहा वगैरे बनवण्यात पण एक्सपर्ट आहेत, त्यामुळे टेन्शन नाही. तर छान इथे जेवणाची आनंद घेत आहेत सगळे. आणि असं खूप दिवसापासून एकत्र जेवलो, त्यामुळे खूप म्हणजे जेवण्यापेक्षा मन एकदम प्रसन्न झालं. आणि बाबूला मी आधीच ऑमलेट बनवून भरवलेलं होतं, त्यामुळे तिला आम्ही तिकडे ठेवलो, नाहीतर इकडे मध्ये मध्ये ती सर्व हे ओढ ते ओढ हे ओढ हे घे ते घे असं करत असते आणि मग सर्व सांडवून टाकते, नेहमीचंच आहे तिचं, म्हणून तिला आम्ही तिकडे बेडरूममध्ये खेळायला सोडलं. आणि तिला आधीच ऑमलेट भरवलं होतं सागरने, त्यामुळे. तर छोटा बाबू इकडे त्याला फिश आवडते जास्त, तर तो फिश खातोय. आणि शाहूचं आमचं झालंय काय काय खाऊ, आता एवढं सारं आहे तर मटण खाऊ की मच्छी खाऊ की कोळंबी खाऊ असं तिचं कन्फ्युजन झालंय. तर ती सर्व मिळून थोडं थोडं खाते, पण तिला आता कोळंबीच आवडते जास्त फार करून फ्राय केलेली. तर मला नेहमीच बोलते मम्मी फ्राय कर. आणि इथे आमच्या इथे कशी छोटी कोळंबी भेटते, ही मोठी होती, तर छोटी कोळंबी आपण फ्राय करू शकत नाही आणि फ्राय केली तर ती दिसणार नाही तव्यातून, त्यामुळे मी जास्त करत नाही. आणि मी अंडी कापून त्यावर मीठ मसाला घालून आणलं आहे आणि मस्त अशी चटपटीत भारी लागतात ती अंडी. आणि तेलामध्ये पण फ्राय करू शकतो, पण ते नाही केलं मी, वेळ झालेला होता त्यामुळे. नाहीतर असं ते तव्यावर पण आपण फ्राय केलं ना मीठ मसाला घालून, तर खूप मस्त भारी लागतं, चटपटीत असं. तर इकडे सर्वांचं जेवण चालू आहे आणि मी कोणाला काय हवं काकडी वगैरे तर आणून देते. आणि भाऊला आला राग, मी सारखी उठते म्हणून. पण काय आता माणसं जेवली तरी आपल्याला म्हणजे मन भरल्यासारखं वाटतं. मोठी माणसं जेवली किंवा घरातली माणसं जेवली तरी आपण बनवल्याचा सार्थक झालं, बस एवढंच ठीक आहे, याच्यातच आनंद असतो आपला. आणि सर्वांनी पोट भरून खावावं, आपण खाण्यापेक्षा बनवून घालण्यातच मजा येते. आणि संध्याकाळी जायचं आहे घरी, उद्या आहे शाळा मुलांची. तर इथे आता मी पण जेवायला घेते आणि बाबूचं पण होत आलं, तर आम्ही आता जेवून घेऊ दोघीजणी. आणि श्रीजा आली आहे आणि हे बघा तिचं कसं मध्ये लोडबोडणं चालू आहे, इथून हे दे तिथून दे. आणि तिने ते जे आम्ही डिश आणले होते जेवणासाठी तिने ते घेतले आणि तिकडे अशीच इकडे तिला माहीत आहे ते पंक्तीमध्ये कसं वाढतात, तर ते सगळ्यांना दुसऱ्या रूममध्ये वाढते एक एक करून ताट. तर अशी अधेमध्ये ती लुडबुडते म्हणून आम्ही तिला आतमध्येच ठेवलं होतं, पण ती शेवटी आलीच, तिला कोण दिसलं नाही, ती जास्त वेळ राहू शकत नाही मम्मीशिवाय, तर ती आलीच शेवटी. तर ताट घेऊन गेली आहे, परत आली ती, तहान लागली आता तिला. तर माझ्या मुलांना कसं तिकडे बाहेर खेळायचं सवय आहे, त्यामुळे यांना बिल्डिंगमध्ये असं बंद झाल्यासारखं वाटलेलं. तर सारखं खाली पण इथे कसं बिल्डिंगमध्ये कसं असतं टायमिंगवर खेळतात, असं दिवसभर खेळू शकत नाही, थोडा वेळ खेळणार मग ते घरी जाणार आपापल्या. पण यांना कसं सारखं कधी पण वाटलं कधी पण बाहेर जायची सवय आहे, त्यामुळे त्यांना तिथे कंटाळा आलेला. पण ठीक होते, गॅलरीमध्ये ठेवलं होतं त्यांना आणि खेळत होत्या दोघी पण. आणि खाली पण गेलं तरी काही नाही, खाली पण छान आहे, मस्त ओपन स्पेस आहे भरपूर खेळायला, मुलं पण खेळतात. पण कसं छोटी मुलीकडे एवढं लक्ष सारखं आपण खालीवर खालीवर करू शकत नाही, त्यामुळे पडेल वगैरे म्हणून भीती असते. आणि तिला अजून एवढं परफेक्ट धावायला वगैरे येत नाही, तर इथल्या जागेचा अजून सराव नाही, त्यामुळे ती एक दोनदा पडली, त्यामुळे तिला खाली नाही सोडलं आम्ही, त्यामुळे ती कंटाळली आता घरातल्या घरात. तर आता आम्ही दोघी पण जेवायला सुरुवात केलेली आहे. आणि इकडे ती मिक्सरसोबत खेळते, मिक्सरच्या भांड्यासोबत. तर इकडे तिने मिक्सरचं भांडं आणून ठेवलेलं आहे. आणि ऑलमोस्ट आता सगळ्यांचं जेवण होत आलं आहे आणि आता सर्व जेवण संपवायचं होतं आम्हाला, कारण आम्ही संध्याकाळी जाणार होतो घरी. तर म्हणून जबरदस्तीने भरपूर पोट भरेपर्यंत खाल्लेलं.
अजून स्वीट्स वगैरे होते, पण आम्ही ते घेतले नाही, फ्रीजमध्येच ठेवलेलं सर्व. श्रीखंड वगैरे, श्रीखंड आणलं होतं, गुलाबजामुन आणले होते, पण ते तसंच आहे. आम्ही आता एकच टाईम घरी जेवलो आणि 2 दिवस तर हॉटेलमध्येच जेवलेलो, त्यामुळे तर आमचं जेवण झालेलं आहे आता. आणि आता भांडी वगैरे घासून ठेवतो छान. हे बघा, भांडी घासून झालेली आहेत आणि ती आता वाळवून ठेवणार आहे छानपैकी आणि भरून ठेवणार आहे तसंच. तर इथे मी मुलीसाठी पाणी तापत ठेवलं आहे, तिला आंघोळ घालायचे. आणि आता थोडा वेळ हे भांडी वगैरे भरून संध्याकाळी 4-5 वाजे निघू आम्ही. आज रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक आहे त्यामुळे. आणि एवढ्या दिवस मी व्हिडिओ अपलोड नाही केला, कारण तिथे नेट वगैरे नव्हता त्यामुळे, आणि कसं वायफायवर पटकन होतं. तर अशा प्रकारे आमची मस्त नॉनव्हेज पार्टी झाली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक.